राष्ट्रवादी शरद पवार पक्षाच्या अल्पसंख्याक सेलचे जिल्हाध्यक्ष अफरोज शेख यांनी काँग्रेसचा झेंडा हाती घेतला असून त्यांच्यासह अनेक पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांनी काँग्रेसमध्ये प्रवेश केला आहे. तळोजा फेज 1 येथील काँग्रेस पक्ष कार्यालयात झालेल्या या पक्षप्रवेश सोहळ्याला काँग्रेसचे ज्येष्ठ नेते RC घरत, जिल्हाध्यक्ष सुदाम पाटील, माजी नगरसेवक हरेश केणी यांच्यासह पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. सध्या मोठ्या प्रमाणात काँग्रेसमध्ये पक्षप्रवेश होत असून काँग्रेसची ताकद दिवसेंदिवस वाढत असल्याची प्रतिक्रिया हरेश केणी यांनी व्यक्त केली. काँग्रेसमध्ये अनेक जण उमेदवारीसाठी इच्छुक असल्याने महापालिका स्वबळावर लढणार का, या प्रश्नावर जिल्हाध्यक्ष सुदाम पाटील यांनी सांगितले की भाजपला पराभूत करणे हे आमचे लक्ष्य असून त्यासाठी महाविकास आघाडीतील घटक पक्ष दोन पावले मागे घेईल आणि भाजपला सत्तेपासून दूर ठेवू, असा विश्वास त्यांनी व्यक्त केला.
आज एक टर्म झाली 5 वर्षे, चला आज नाही पुन्हा अच्छे दिन, 10 वर्षे झाली अजून अच्छे दिन, आता तिसरी टर्म झाली तरीही लोकांना अच्छे दिन येत नाही. आणि ज्या पद्धतीनं राहुलजी देशामध्ये नफरत की बाजार में मोहब्बत की दुकान घेऊन चाललेत आणि हे सगळे शिकलेले लोक आहेत, येडी नाही तो धर्माच्या नावाखाली भांडणारे, यांना देशाची स्थिती कळते. लोकांना जो हिंदुस्थान भारत अभिप्रेत आहे तो देण्यासाठी हरीशजी केणे असतील, अफरोजभाई असतील किंवा आमचे बाहेर गेलेले काही सहकारी ते पुन्हा येतात, मग ते मलिनाजी असतील, प्रेमाजी असतील, आणि हे लोक नसताना ज्यांनी गड सांभाळला म्हणजे पडत्या काळामध्ये ते आमचे बबनजी केनी असतील, विजयजी केनी, आमचे नोफिलभाई असतील, अंकुशजी असतील, ही सगळी मंडळी यांनी ते होप सोडले नाही. कारण काँग्रेस संपली संपली वल्गना करत असताना ज्या पद्धतीने एकटे राहुलजी ज्या पद्धतीनं रस्त्यावर उतरले त्यांना साथ देत हर्षवर्धन सकपाळ, आणि आपण बघत असाल का रोज टीव्हीवर सोशल मीडियावर बघायला मिळतोय का मणिपूर जळला, आज ह्या देशाच्या पंतप्रधानांनी एक प्रेस कॉन्फरन्स नाही घेतली. जे नेहरूजींनी या देशाला प्रदान केलेले आहेत, इस्रो असेल, IIT असेल, भाक्रा नांगल धरण असेल, एम्स बनवले, ह्यांच्या या 11 वर्षामध्ये कुठल्याच ॲक्टिव्हिटी नाहीत. एकीकडे सांगणार तुम्ही मुस्लिमांशी द्वेष करा आणि ह्यांचेच बघितले तर बरेचसे पदाधिकारी मुस्लिम आहेत, म्हणजे लोकांना दाखवायला एक आणि कथनी और करणी. म्हणजे आपण बघितलं असेल आता कशा पद्धतीनं सोशल मीडियावर रोज नवीन व्हिडिओ येतात, परंतु ही शिकलेली माणसं आहेत आणि यांना माहीत आहे का देश आता ह्या चांगल्या हातामध्ये आपल्याला भविष्यात द्यायचा, वेळ थोडाफार लागेल परंतु ती सुरुवात मी करावी ही भावना या सगळ्या आमच्या सहकाऱ्यांच्या मनामध्ये आली आणि एक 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 जण जोडत तो जुळत गेला आणि मोठा कारवा होत जाणार यामध्ये काही शंका नाही.
बरं, हरीश केणीजींना विचारतो मी, अफरोज भाई आलेले आहेत. अफरोज भाई सोबत नेमकं कोण कोण आज पक्षप्रवेश झाला, कोणाचा पक्षप्रवेश झाला?
अफरोज जे आले त्यांच्याबरोबर अबू सालेम जे आहेत त्यांचे 150-200 कार्यकर्ते आहेत.
खारघरमधून आमचे शिंदे जे आहेत त्याचे काही सहकार्य आहेत. म्हणजे रोजचाच आज तुम्ही बघतो एक महिनाभरात एक 7 दिवस असो 10 दिवसात रोजचाच प्रवेश चालू झालेला आहे काँग्रेस.
बरं, एकतर प्रभाग क्रमांक 3 मध्ये आपण नगरसेवक राहिलेला आहात. अफरोजजी देखील प्रभाग क्रमांक 3 मध्ये आहेत. कशा रीतीनं संघटन मजबूत झालेलं आहे?
संघटन तुम्ही बघत असाल प्रभाग 3 मधून दर 7 दिवसात एक प्रत्येक ठिकाणी प्रवेश होत चाललेला आहे. त्यामुळे नक्कीच काँग्रेसची जी ताकद आहे, पहिलेपासून होतीच काँग्रेसची ताकद, फक्त ती सुप्त अवस्थेत होती, पण आता एकदम जागृत झालेली आहे आणि प्रभाग 3 मध्ये काँग्रेसची ताकद आता मजबूत.
जागृत झालेली आहे.
प्रभाग 3च नाही, पूर्ण तालुक्यात आता आमचे नेते आरशी गरज साहेब असो, आमचे जिल्हाध्यक्ष सुदामजी पाटील, आमचे सर्व सहकाऱ्यांच्या माध्यमातून काँग्रेसची जी ताकद आहे प्रभाग 3 नाही पूर्ण तालुक्यामध्ये आज ताकद वाढत चाललेली आहे.
बरं, एक महत्वाची गोष्ट म्हणजे आता आगामी पनवेल महानगरपालिका निवडणुका या ठिकाणी लवकरच कदाचित जाहीर होतील आणि प्रभाग 3च्या बाबतीत मी सध्या का बोलतो, हा कार्यक्रम देखील तिथेच होत आहे. एकतर मगाशीच कुणीतरी नाव घेतलं बाबा नौफिल सय्यद भावी नगरसेवक, म्हणजे अर्थात त्यांच्याही नावाची घोषणा आपण करून टाकलेली आहे. तिकडे विश्वनाथ पाटील ते देखील स्टँडिंग नगरसेवक आहेत, त्यांची मिसेस, त्याच्यामुळे त्यांचा देखील दावा आहे. नव्यानं आपण आलेला आहात, आपली देखील जोरदार तयारी आहे असंही दिसते दिसते. म्हणजे अगदी भावी आमदार जरी असले तरी नगरसेवक असल्या कारणाने पहिली तयारी तर नगरसेवकाची आहे. आणि एक आपली जी हक्काची लेडीज आरक्षण होतं, म्हणजे आदिवासी म्हणजे मागासवर्गीय सॉरी आदिवासी आरक्षण होतं, ती देखील आहे.
महिला
म्हणजे 4 सीट तर आपण डिक्लेअर करून टाकलेले आहेत एक प्रकारे. तर एक ही आगामी महानगरपालिकेमध्ये महाविकास आघाडीमध्ये ज्या पद्धतीने एकत्र लढण्याची जी तयारी किंवा चर्चा आहे सुरू आहे, त्यामध्ये दबाव तंत्राने आपल्याकडे जास्त मिळवून घेण्याचा हा प्रयत्न आहे की खरोखर स्वतंत्र लढण्याची तयारी आहे.
याच्या बाबतीत अध्यक्ष जे आहे तुम्हाला उत्तर देतील, कारण हा निर्णय महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष आणि आमचे जिल्हा अध्यक्ष आणि आमचे जे नेते आहेत तेच घेणार आहेत. याच्या बाबतीत निर्णय अध्यक्ष देतील.
महाराष्ट्राचे अध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ साहेब यांनी सांगितलंय का तुम्ही स्थानिक पातळीवर तुम्ही एकत्र बसून निर्णय घ्या आणि आजही संघटन वाढवावा हा कुठल्या जिल्हाध्यक्षाला वाटू नये. माझी तर इच्छा आहे का इथं वन साईड काँग्रेसच दिसावा, तरी देखील आम्ही महाविकास आघाडीला सोबत घेऊन राहू आणि आम्हाला भाजपला हरवायचं आहे. त्याच्यामुळं आम्ही दोन पावलं मागं पुढे करून समाधानकारक आम्ही आमचे उमेदवार पदरात पाडून घेऊ आणि महाविकास आघाडी म्हणून भाजपला सत्तेपासून दूर ठेवू, एवढा विश्वास आपल्याला आपल्या माध्यमातून
आगामी महानगरपालिका निवडणुका स्वतंत्र लढवण्याची आपली अजिबात इच्छा नाही का?
तशी वेळ आली तरी पण आम्ही सगळे महाविकास आघाडीचे घटक दोन पाऊल मागे येऊ. आम्हाला भाजप आमचा शत्रू आहे, महाविकास आघाडी आमचा शत्रू नाहीये. तुम्ही उलट सुलट प्रश्न करून काहीतरी वेगळा संदेश देऊ नका. आमचा शत्रू भाजप आहे, त्याच्यामुळं आम्हाला भाजपला हरवायचं आहे. आम्ही सगळे दोन पावलं मागे येऊ आणि भाजपला हरवू.
सर, आता पाणी प्रश्न झाला, पाणी प्रश्नानंतर तुम्ही बोलले दिवाळीनंतर रस्त्यासंदर्भात देखील राष्ट्रवादी काँग्रेस आक्रमक होणार आहे, कसं पाहता सर?
नक्कीच ह्या पनवेल महापालिका क्षेत्रात बरेचसे प्रश्न आहेत. महत्त्वाचा प्रश्न पाणी आहे. पाण्याच्या बाबतीत आम्ही काल परवा आंदोलन केलेलं आहे. पूर्ण तालुक्याभर त्याचे आंदोलन मग आम्ही केल्यानंतर कलंबोली या ठिकाणी आघाडीच्या माध्यमातून त्या ठिकाणी आंदोलन झालं. आणि इतर प्रश्न आहेत, रस्त्यांचे प्रश्न आहेत, इतर ह्या शहरातला विविध प्रश्न आहेत, प्रदूषणाचे प्रश्न आहेत, बेरोजगारीचे प्रश्न आहेत. वेगवेगळ्या प्रश्नांच्या माध्यमातून काँग्रेस पक्ष हा त्या ठिकाणी आंदोलनाच्या माध्यमातून ह्या जनतेचे प्रश्न सोडवण्याचा प्रयत्न करील. आज नव्यानंच तुम्हाला समोरच दिसतो घोट आणि जो ग्रामीण भाग आहे तिथे मोठ्या प्रमाणात ओश्या शिश्या दिलेल्या आहेत. आज आपण घोट परिसरात गेले तर त्या तिथल्या जे नव्याने राहण्यासाठी जे नागरिक आले त्यांच्या पाण्याच्या बाबतीत प्रचंड हाल आहेत. म्हणजे इथे सिडको ठीक आहे, आपल्याला 2 दिवसात 3 दिवसात पाणी तरी मिळतो, तिथे पाणीच नाही. म्हणजे महापालिकेने ह्या ठिकाणी तुम्ही त्यांना त्या ठिकाणी शिष्य ओश्या दिल्यास का? तुम्ही जर या सुविधा त्यांच्या टॅक्स घेता, सगळ्या शिशी ओशी देताना सगळ्या परमिशन पकडून तुम्ही देता, मग तुम्हाला सुविधा देण्याचा काम त्या नागरिक तिथं, कारण त्या ठिकाणचा बिल्डर किंवा तिथला व्यावसायिक तिथे बिल्डिंग बांधून गेल्यानंतर तिथे रहिवासी त्या ठिकाणी येतो, त्यांना ज्या अडचणीचा सामना करावा लागतो, मग या अडचणीचं उत्तर महापालिका असो किंवा इथले सत्ताधार असो यांनी त्या ठिकाणी ते काम पहिला महत्त्वाचा काम पाणी प्रश्न, आणि हा पाणी प्रश्न बी आम्ही घेणार आणि इतर जे प्रश्न आहेत ते याच्या पुढं काँग्रेसच्या माध्यमातून ह्या जो सरकार महापालिका असो, सिडको असो, जे जे सरकारच्या संबंधित संघ या असतील संघटना त्या ठिकाणी आम्ही तिथे आवाज पोहोचवण्याचं काम करू.